मंडळी, संतोष देशमुख यांची हालहाल करून हत्या करण्यात आली होती. याचे कथन अनेक वेळा करण्यात आले होते. मात्र त्यांना कसे मारले याचे फोटोच पहिल्यांदा माध्यमांसमोर आले. त्यामुळे सर्वच जण हबकून गेले. मन सुन्न झालं. हैवानालाही लाजवेल असे ते फोटो होते. राज्यभर संताप व्यक्त केला जात होता. या घटनेनंतर Dhananjay Munde यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागली होती. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर अखेर चौऱ्याऐंशी दिवसांनी Dhananjay Munde यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील राजीनामा स्वीकारला आहे. दरम्यान यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये हालचालींना वेग आला आहे. मुंडेंऐवजी मंत्रिमंडळात कुणाला घ्यायचं या निर्णय आता राष्ट्रवादीला घ्यावा लागणार आहे. Dhananjay Munde यांच्या राजीनाम्यानंतर आता मंत्रिमंडळात एक जागा रिक्त झाली आहे. या जागेवर कुणाची वर्णी लागणार याची चर्चा आतापासून सुरू आहे. Dhananjay Munde यांच्या राजीनाम्यानंतर आता राष्ट्रवादीत हालचालींना वेग आला आहे. मुंडेंच्या जागी आता छगन भुजबळांची सरकारमध्ये एन्ट्री होणार का याची चर्चा रंगू लागली आहे. मुंडे हे ओबीसी होते, त्यामुळे त्यांच्या जागी ओबीसी नेता असावा असा मतप्रवाह आहे. शिवाय Dhananjay Munde यांच्याकडे असलेले अन्न आणि नागरी पुरवठा मंत्रिपदही भुजबळांनी भूषवलं आहे. त्यामुळे त्यांचे पारडे जड आहे. शिवाय कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची कधीही गच्छती होऊ शकते अशी स्थिती आहे. त्यामुळे भुजबळांसारखा नेता मंत्रिमंडळात असावा असा एक मतप्रवाह आहे. फडणवीसही त्यांसाठी अनुकूल आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यामध्ये या संदर्भात प्राथमिक चर्चा झाल्याची माहिती आहे. भुजबळांची वर्णी लागल्यानंतर त्यांचे पुनर्वसन होणार आहे, तर ओबीसी समाजालाही प्रतिनिधित्व मिळणार आहे. त्यामुळे ओबीसी समाजाचा रोष कमी होण्यासाठी दाट शक्यता आहे. त्यामुळे राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार याच अधिवेशनात होईल का याकडे इच्छुकांची नजर लागली आहे. हा निर्णय घेण्याचा अधिकार उपमुख्यमंत्री अजित पवार यांना देण्यात आला आहे. त्यामुळे ते कुणाची वर्णी लावतात याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.